ठाण्यातील वाहतूक कोंडी मोडण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एमएमआरडीएने विविध महत्वाकांक्षी रस्ते प्रकल्पांची कामं हाती घेतली. यातील महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी एमएमआरडीएने निविदा देखील जारी केल्या आहेत. हे प्रकल्प नेमके कोणते आणि त्याचा ठाणेकरांना कसा फायदा होणार हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढते आहे. या मार्गावरून वाहतूक करणारी वाहने तासन तास वाहतूक कोंडीत अडकून पडतात. ही वाहतूक कोंडी कमी करण्याच्या उद्देशानं एमएमआरडीएने आता मास्टर प्लॅन आखलाय. यामध्ये आत्ताच्या घोडबंदर रस्त्याचे सर्व सेवा रस्त्यांसह विलिनीकरण करण्यासोबतच गायमुख ते भाईंदर भूमिगत आणि उन्नत मार्ग, कापूरबावडी ते गायमुख मार्ग रुंदीकरण यासारखे महत्वाकांक्षी रस्ते प्रकल्प हाती घेतले आहेत. या रस्ते प्रकल्पाच्या कामासाठी एमएमआरडीएने निविदा प्रक्रिया देखील सुरू केली आहे. यातील पहिला प्रकल्प पाहूयात, गायमुख ते भाईंदर रस्ते प्रकल्प. ठाण्यातील घोडबंदर मार्ग हा thane आणि मुंबई अहमदाबाद मार्गाला जोडतो. उरण येथील जेएनपीटी येथून जाणारी हजारो अवजड वाहने घोडबंदर मार्गे वसई व गुजरातच्या दिशेने ये जा करतात. यामुळे या भागात कायमच वाहतूक कोंडी असते. घाट रस्ता आणि निमुळते रस्ते यामुळे अवजड वाहने आल्यास वाहतूक कोंडीत आणखी भर पडते. फक्त गर्दीच्या वेळीच नाही तर चोवीस तास येथे वाहनांची मोठ्या संख्येनं ये जा असते. यामुळे गायमुख ते फाउंटन हॉटेल वसई या दरम्यानच्या वाहतूक कोंडीनं प्रवासी हैराण झाल्याचे चित्र पाहायला मिळतं. घोडबंदरवरील या वाहतूक कोंडीची दखल घेत राज्य सरकारनं आता ठोस पाऊल उचललं आहे. ठाण्यातील गायमुख ते भाईंदर असा पंधरा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा नवीन रस्ता बांधण्याची योजना आहे, ज्यामध्ये उन्नत रस्ता आणि बोगदा समाविष्ट असेल. यासाठी अंदाजे वीस हजार कोटी इतका खर्च येणार आहे. या प्रकल्पाची दोन भागांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. पहिल्या भागात गायमुख ते फाउंटन हॉटेल या पाच पॉईंट पाच किलोमीटर लांबीच्या उन्नत रस्ते प्रकल्पाचं बांधकाम असेल, तर दुसऱ्या भागात तीन पॉईंट पाच किलोमीटरचा भूमिगत मार्ग असेल. संपूर्ण घोडबंदर रोड वाहतूक मुक्त करण्यासाठी MMRDA मागील अनेक वर्षांपासून नियोजन करत आहे. त्याआधी ठाण्यातील कोस्टल रोडचा मार्ग तयार करण्यात आला. बाळकुम ते गायमुख या मार्गे thane कोस्टल रोड असेल. गायमुख ते भाईंदर या मार्गामुळे बाळकुम ते फाउंटन हॉटेल आणि पुढे भाईंदर दरम्यानच्या चालकांना पर्यायी मार्ग उपलब्ध होईल. याशिवाय घोडबंदर रोडवरून थेट बोरिवलीला जाण्यासाठी अकरा पॉईंट आठ किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचं काम देखील सुरू होणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रकल्प पाहूयात, कापूरबावडी ते गायमुख या रस्त्यांचं मुख्य रस्त्यांसह सेवा रस्त्यांसहित विलिनीकरण. मेट्रो मार्गिका, उड्डाणपुलांची कामं यामुळे काही वर्षांपासून सर्वाधिक वाहतूक कोंडीचा मार्ग ठरलेला ठाण्यातील कापूरबावडी ते गायमुख पर्यंतचा घोडबंदर मार्ग आणखी रुंद आणि खड्डेमुक्त करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प एमएमआरडीएने हाती घेतलाय.
सद्यस्थितीत कापूरबावडी जंक्शन ते गायमुख पर्यंतच्या घोडबंदर मार्गाची एकूण लांबी तेरा पॉईंट पाच किलोमीटर इतकी आहे. यापैकी नऊ पॉईंट तीन किलोमीटरचा रस्ता हा thane महानगरपालिका हद्दीत येतो, तर उर्वरित रस्ता हा मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीत मोडतो. thane महापालिका हद्दीतील घोडबंदर रस्त्याची एकूण रुंदी ही बेचाळीस मीटर इतकी आहे. कापूरबावडी ते गायमुख पर्यंतच्या या रस्त्यांच्या सेवा रस्त्यांसह प्रत्येकी चार चार मार्गिका आहेत. तर मानपाडा, वाघबीळ, पातलीपाडा आणि कापूरबावडी या ठिकाणी उड्डाण पूल आहेत. याशिवाय या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दोन सेवा रस्ते देखील आहेत. वाढते नागरीकरण आणि वाहनांची संख्या पाहता मूळ मार्गाच्या दोन्ही बाजूस असलेल्या सेवा रस्त्यांचे मूळ मार्गात विलनीकरण करून हा संपूर्ण मार्ग दोन्ही बाजूस प्रत्येकी चार असा एकूण आठ पदरी करण्याचा प्रस्ताव M M R D A ने आखला आहे. M M R D एच्या या नव्या प्रकल्प आराखड्यानुसार कापूरबावडी ते गायमुख या नऊ पॉईंट तीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल. या प्रकल्पासाठी अंदाजे तीनशे पंच्याण्णव कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. हा प्रकल्प एकूण चार टप्प्यांमध्ये विभागण्यात आलेला आहे. या प्रकल्पामुळे दोन्ही बाजूस विस्तीर्ण आणि आठ पदरी रस्ता वाहन चालकांना मिळू शकेल. यामुळे अवजड वाहनांसह शहरातील वाहन चालकांना देखील भविष्यात दिलासा मिळेल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एमटीबीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.